नगर मनमाड महामार्गावरील खंडेराय देवस्थानच्या समोर राहुरीकरांनी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली रस्ता रोको आंदोलन केले. नगर मनमाड महामार्गाच्या दुरुस्तीसाठी ज्या संबंधित अधिकाऱ्यांवर व ठेकेदारावर जबाबदारी होती त्यांनी या रस्त्याच्या कामात मोठा भ्रष्टाचार करून रस्त्याचे काम अतिशय निकृष्ट प्रतीचे केल्याने सहा महिन्यातच रस्त्याची दुरावस्था झाली व या रस्त्यावर दररोज बळी जात आहेत. सकाळीच राहुरी शहरातील शशिकांत दुधाडे हे राहुरी विद्यापीठाकडून राहुरीकडे येत असताना खड्ड्यात मोटारसायकल घसरून पडल्याने त्यांचा जागेवरच मृत्यू झाल्यामुळे राहुरीकरांच्या संतापाचा उद्रेक झाला व नगर मनमाड महामार्गावर शशिकांत दुधाडे यांचा मृतदेह रस्त्यावर ठेवून नगर मनमाड महामार्ग रोखण्यात आला. यावेळी माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी संबंधित अधिकारी, ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे याची मागणी केली व राहुरी फॅक्टरीवर आंदोलकांनी जिल्हाधिकारी चालले असताना आंदोलकांना त्यांची कल्पना नव्हती की यात जिल्हाधिकारी आहे म्हणून त्यांची गाडी अडवण्यात आली. त्यामुळे रस्ता दुरुस्ती समितीच्या नऊ आंदोलकांवर राहुरी पोलिसांनी गुन्हे दाखल केले. रस्त्यावरील निरपराध प्रवाशांचा, नागरिकांचा दररोज बळी जातो यासाठी हे आंदोलन करण्यात आले होते, परंतु त्याच आंदोलकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केल्यामुळे राहुरी तालुक्यातील जनतेचा उद्रेक झाला. याप्रसंगी जोपर्यंत संबंधित अधिकारी, ठेकेदार यांच्यावर गुन्हे दाखल होत नाहीत तोपर्यंत आम्ही रस्त्यावरून उठणार नाही असा पवित्रा माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी घेतलाय.
पेक्षा वरती जीव गेलेले आहेत. हे फक्त एवढ्या पॅचमध्ये पूर्ण नगरपासून कोपरगाव पण हजारच्या पुढे आकडा असू शकेल याला. आणि हे फक्त या एक दोन वर्षातले, मागच्या चार पाच वर्षातले तर आकडे अजून घेतलेले पण नाही. एवढ्या जर का हे अधिकारी लोक जर का इतक्या निकृष्ट दर्जाची कामं हे जर असंच जर चालत राहिलं तर आमच्या जीवाची किंमत काय? ह्या जे लोक जे मृत्युमुखी पडले त्यांना देखील न्याय मिळाला, त्यांना खरी श्रद्धांजली हीच आहे की या भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती कारवाई, गुन्हे दाखल झाले पाहिजे म्हणजे पाहिजे.
राजकारणात संधी एकदाच येते, पण ती जिंकण्याची तयारी रोज करावी लागते. विकास कामं, लोकसेवा, तुमचा विचार हे सगळं मतदारांच्या मनात पोहोचवणं ही खरी लढाई आहे. आजचं राजकारण बदललंय. आता जिंकतो तो जो दिसतो आणि मनात घर करतो. त्यासाठी गरज आहे निवडणुकीचं अचूक विश्लेषण, सूक्ष्म नियोजन आणि लक्षवेधी प्रचार. याचसाठी राजकीय क्षेत्रात प्रदीर्घ अनुभव असलेले नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट तुमच्यासाठी घेऊन आलेत क्रिएटिव्ह आणि प्रभावी डिजिटल प्रचार, टार्गेटेड सोशल मीडिया मोहीम, प्रोफेशनल ग्राफिक्स, व्हिडिओज आणि मोशन कंटेंट, मतदारांच्या मनात पोहोचवणारं कंटेंट रायटिंग, प्रिंट, ग्राउंड प्रमोशनची संपूर्ण सोय. या निवडणुकीत फक्त स्पर्धा नाही, तर तुमची ओळख, तुमचा प्रभाव आणि तुमचं नेतृत्व सिद्ध करण्याची वेळ आहे. नाईन्टी नाईन ॲडव्हर्टिजमेंट, तुमच्या विजयी मोहिमेचा खरा भागीदार. आजच आमच्याशी संपर्क साधा.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.